कोण मला सांगा, अरे जी माता एका मुलाला जन्म देते ती कुणाची आई असते, कुणाची बहीण असते, तर कुणाची बायको असते, तर कुणाची मुलगी असते. महाराज आज खऱ्या अर्थाने 10 ते 12 15 दिवस झालं आपल्या देशामध्ये जो बलात्काराचा प्रकार घडतोय, अरे काय स्वप्न त्या आई वडिलांनी पाहिले असतील. डॉक्टर मोमिता नावाच्या जी महिला, जी मुलगी 30-31 वर्षाचं वय, मला सांगा डॉक्टर होण्याकरता त्या आई वडिलांनी किती कष्ट केले. त्या मुलींनी रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, फक्त आणि फक्त डॉक्टर होण्याकरता. परंतु आज म्हणावं असं वाटतं तीच डॉक्टर जी आपण देवाला देव मानतो, देवानंतर संतांना देव मानतो आणि संतांनंतर आपल्या आयुष्यामधले जे देव असतात ना त्याला डॉक्टर असं म्हणतात. परंतु तोच डॉक्टर, तोच देव खऱ्या अर्थाने आपल्या भारत देशामध्ये सुरक्षित नाही. एवढी मोठी शोकांतिका. अरे अरे काय पाप घडलं होतं तिच्यावरती ही वेळ आली. अहो एवढंच नाही, बदलापूरमध्ये 3 ते 4 वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार घडला. किती दुर्दैवी गोष्ट आहे महाराज, किती दुर्दैवी. अरे एवढंच नाही, त्या शाळेमध्ये सुद्धा आपली मुलगी सुरक्षित नाही. 10, 8, 9 वर्षाच्या मुली सुद्धा सुरक्षित नाही. आज खऱ्या अर्थानं प्रत्येक आई वडील आपल्या मुलीला शाळेत पाठवण्याकरता सुद्धा घाबरतील. प्रत्येक आई वडील आपल्या मुलीला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी सुद्धा घाबरतील, पाठवण्यासाठी घाबरतील. अहो एवढंच नाही, आज शोकांतिका एवढी महाराज, मंदिरामध्ये सुद्धा आपली स्त्री, आपली मुलगी सुरक्षित नाही. खऱ्या अर्थाने या नराधमांनी आपल्या देशाला एक काळंबा भागला आहे. खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस एका जणाने स्त्रीकडे वेगळ्या नजरेने पाहिलं, वेगळं कृत्य केलं, चुकीचं कार्य केलं, चुकीच्या पद्धतीने त्या स्त्री बरोबर वागला ना, त्या महिलेवरती अत्याचार केला. परंतु अत्याचार केल्यानंतर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कायदा आणि कानून होता. अरे जो कोणी स्त्रीकडे वाकड्या नजरेनं बघेल ना, त्याचे हात आणि पाय कलम करून त्याचे तोडून टाकून त्याचा चौरंग बनवला जात होता. परंतु आज म्हणावं असं वाटतं, अरे एका रात्रीमध्ये लॉकडाऊन होते, एका रात्रीमध्ये लॉकडाऊन होतंय, एका रात्रीमध्ये सरकार बदललं जाते, परंतु एका रात्रीमध्ये ज्या चिमुकल्या मुलीवरती, ज्या डॉक्टरांवरती जो बलात्कार झाला ना, त्या नराधमांना मात्र शिक्षा भेटत नाही. यासारखं दुर्दैव जगामध्ये नाही, यासारखं दुर्दैव जगामध्ये नाही. अरे प्रत्येकाला वाटतं ना, माझी आई आणि माझी बहीण सुरक्षित राहिली पाहिजे.
अरे आपली आई आणि आपली बहीण तेव्हा सुरक्षित राहील ज्यावेळेस प्रत्येक जण, प्रत्येक मुलगा दुसऱ्या मुलीकडं आपल्या आई आणि बहिणीच्या नजरेने पाहिल, त्या अर्थी खऱ्या अर्थाने आपल्या मुली सुरक्षित राहील. पहा, आपण म्हणतो आता 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा केला, केला का नाही दादा? आपण म्हणतो भारत देश स्वतंत्र झाला, भारताला स्वातंत्र्य भेटलं, परंतु भारताला जर स्वातंत्र्य भेटलं असेल तर या भारत देशामधल्या स्त्रिया, या मुली का सुरक्षित नाही? अहो, सरकारने लाडकी बहीण योजना काढली, मी म्हणत नाही काढू नका, परंतु सरकारने या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. अरे लाडकी बहीण योजना तुम्ही राबवता, राबवा, लेकिन परंतु सुरक्षित बहीण योजना राबवली पाहिजे, सुरक्षित बहीण योजना राबवली पाहिजे. पण हे केव्हा होतं महाराज? ज्यावेळेस एखादा दुर्घटना आपल्या मुलीवरती होईल, आपल्या कुटुंबावरती ते संकट येईल ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने ते दुःखाची किंमत समजत असते. जोपर्यंत ती वेळ दुसऱ्यांवरती आहे ना, तोपर्यंत त्याचं दुःख आपल्याला होत नाही. ते दुःख ज्यावेळेस स्वतःच्या वाटेला येतं ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्या दुःखाची किंमत कळत असते, त्या दुःखाची किंमत कळत असते. पहा, म्हणून म्हणावं असं वाटतं, राजा तुमची या महाराष्ट्राला गरज आहे, तुमची या महाराष्ट्राला गरज आहे. अरे अंधाराच्या या रातीला दिवा पाहिजे, अंधाराच्या या रातीला दिवा पाहिजे आणि महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊचा शिवबा पाहिजे, जिजाऊचा शिवबा पाहिजे.
वा वा वा.
आणि एकदा का शिवाजी महाराज जन्माला आले ना पुन्हा, तर ही जर सगळं काही जग कशा पद्धतीने राहते, कशा पद्धतीने वागते बघितल्यानंतर राजा जन्माला येऊन सुद्धा पुन्हा मरून जातील, पुन्हा मरून जातील. अरे विचार करा, ज्या जिजाऊ आई साहेबांनी आपला मुलगा घडवला, स्वराज्य मिळवण्यासाठी आपला मुलगा घडवला, स्वराज्य मिळवण्यासाठी आपल्या मुलाला सगळं काही शिकवलं, आया बहिणीच्या इज्जत कशा राखायच्या, आया बहिणीवरती जो अत्याचार होतोय तो नष्ट कसा करायचा, दूर कसा करायचा, हे जिजाऊ आई साहेबांनी शिवाजी राजांना शिकवलं. पहा, ते शिवाजी महाराज असे संस्कार करण्यासाठी जिजाऊ आई साहेबांच्या पोटी जन्माला यावं लागतं आणि जिजाऊ आई साहेब बनावं लागतं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.